आदित्य ठाकरे, सूरज पंचोली, सचिन वाझे हे दिशा सालियन मृत्यू प्रकरणात आरोपी, मात्र परमवीर सिंग सगळ्या आरोपींना पाठीशी घालत होते, वकील निलेश ओझा यांचा आरोप. वकील निलेश ओझानं जे काय बोलायचं ते बोलू द्या, मी त्यावर काहीही बोलणार नाही, आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. निलेश ओझांच्या आरोपांवर आदित्य ठाकरेंनी बोलणं टाळलं. सतीश भोसलेला जिल्हा कारागृहाबाहेर व्हीआयपी ट्रीटमेंट देणाऱ्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांचं तडकाफडकी निलंबन, इतर अधिकारी कर्मचारी दोषी असल्यास कारवाई करणार असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक यांचं वचन. पूजा खेडकर प्रकरणी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पुढची सुनावणी पार पडणार. नाशिकच्या विभागीय आयुक्तालयामध्ये पूजा खेडकरच्या वडिलांची चौकशी झाली, मात्र चौकशीला पूजा खेडकर अनुपस्थित. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्ह आणि नावाच्या वादाची सुनावणी पुन्हा लांबणीवर. न्यायमूर्ती सूर्यकांत अनुपस्थित असल्यामुळे सुनावणी झाली नाही. अंबादास दानवे यांच्या निवासस्थानी ठाकरे गटाच्या आमदारांची बैठक पार पडली. बैठकीला ठाकरे गटाचे सगळे आमदार उपस्थित. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठक. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाची देवगिरी बंगल्यावर बैठक. आमदार छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे बैठकीला अनुपस्थित. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस. अधिवेशनामध्ये आज संविधानावर चर्चा होणार. मुख्यमंत्री फडणवीस संविधानाच्या चर्चेवर उत्तर देणार. संविधानावर चर्चा करतोय, उपाध्यक्षांची निवड करतोय, पण विरोधी पक्षनेते निवडण्यासाठी संख्येची गरज नाही, असे सर्व पुरावे दिले असतानाही विरोधी पक्षनेता निवडला जात नाही, भास्कर जाधवांनी केली खंत व्यक्त.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.